CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महायुतीचा धर्म पाळत असताना तालुक्यात जिरवाजिरवी किंवा खुनशी राजकारण करू नये, अशा विचारांना कडाडून विरोध असेल. दौलत नाना शितोळे, जय मल्हार क्रांती संघटना संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष. सिटी इंडिया न्यूजसाठी पुणेवरून प्रतिनिधी एकनाथ थोरात.
या ठिकाणी 5 वर्ष अजून राहिलेले आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी झालेले आहेत. माझे चांगले संबंध आहेत. जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्रभर त्यांच्या पाठीमागं, महायुतीच्या पाठीमागं राहिलेले आहे. येणारा काळ आपल्याला डोळ्यासमोर ठेवून ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यामुळं शिरूर तालुक्याला प्रामुख्याने, या शिरूर तालुक्याचं मी भूमिपुत्र आहे आणि यामुळं शिरूर तालुक्याला जास्तीत जास्त निधी मुख्यमंत्री याच्यामधून कसा आणता येईल, मंत्रिमंडळातून कसा आणता येईल, याचं इथून पुढच्या काळामध्ये मी त्या ठिकाणी सर्व करणार आहे. आणि राहिलं पुढच्या पंचवार्षिकला उभं राहायचं किंवा काय, तर आपण पहिलं लोकांची कामं करणं गरजेचं आहे. त्यामुळं 5 वर्ष आपण या ठिकाणी तयारीला घालवणार आहे. 5 वर्ष आपण प्रामुख्याने तयारी करणार आहे. आपण लोकांपर्यंत जाऊन लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय बाबुराव पाचरणे साहेब यांना डोळ्यासमोर ठेवून, ते आमचे गुरु होते, त्यांनाच गुरु मानून ह्या तालुक्याच्या सर्वांगीण विकास कसा होईल याच्याकडे लक्ष देऊन 5 वर्षानंतर आपण नक्कीच समाजासमोर जाऊन आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींना या ठिकाणी आपल्याला संधी द्या असं आपण त्या ठिकाणी मागणार आहे.
येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपल्या संघटनेची काय भूमिका असते?
महाराष्ट्रामध्ये जय मल्हार क्रांती संघटना ही महायुतीमध्ये समाविष्ट असल्यामुळं आपण परवा अधिवेशन घेऊन त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे व सर्व समाज बांधवांनी, महाराष्ट्रातल्या सर्व बहुजन समाजाने त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचं काम चालू होतंच, पण त्याच्यामध्ये अनेक संघटना, मग वंजारी समाज असन, बौद्ध समाज असन, मातंग समाज असन, नाभिक समाज असन, लवारा समाज असन, सुतार समाज असन, कोळी समाज असन, भिल्ल समाज असन, पारधी समाज असन, 18 पगड जाती त्या ठिकाणी, माळी समाज असन, ही सर्व मराठा समाज असन, हे सर्व समाज बांधव त्या ठिकाणी आपण एकत्र करून आपल्याला त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. ज्या संघटना त्यांच्या होत्या त्या संघटना त्याच्या आपल्या संघटनेमध्ये विलीन करून त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे आपण पदं देऊन येणाऱ्या काळामध्ये जय मल्हार क्रांती संघटना ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्या लोकांची तयारी असन, जे ज्या ठिकाणी कॅपेबल लोक असतील त्या ठिकाणी आपण नक्की महायुतीमधून तिकीट देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी उभे उभे करण्याचा प्रयत्न आपण जय मल्हार क्रांती संघटनेच्या माध्यमातून करणार आहे.